नमस्कार, Educational Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कडधान्य खाण्याचे कोणकोणते फायदे आहेत ते आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मूग डाळ खाण्याचे फायदे. कडधान्यांमुळे अनेक जीवनसत्व आणि पोषक तत्व मुबलक प्रमाणात असतात. यामुळे रोजच्या आहारात डाळीचा समावेश करावा. मूग डाळ आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानली जाते. मूग डाळीमध्ये चरबीचे प्रमाण कमी असते आणि त्यामुळे हृदयाचे आरोग्य चांगले राहते. मधुमेह असलेल्या लोकांसाठी ही डाळ आरोग्यदायी असते. मूग डाळीतील लोह अशक्तपणापासूनच बचाव करण्यास मदत करते. मूग डाळीमध्ये पोटॅशियम, फायबर आणि मॅग्नेशियम पुरेसे प्रमाणात असते. त्यामुळे ब्लड प्रेशर नियंत्रित राहते. शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मूग डाळीचे सेवन खूप फायदेशीर मानले जाते. मसूर डाळ खाण्याचे फायदे. मसूर डाळ आपल्या आहारातील प्रथिनांचे प्रमाण पूर्ण करण्यास मदत करते. मसूर डाळ आरोग्यदायी आणि स्वादिष्ट कडधान्यांपैकी एक असून आहारात तिचा समावेश केल्यास अनेक फायदे मिळू शकतात. मसूर डाळ ही लोह, प्रथिने, फायबर आणि खनिजे यांसारख्या पोषक तत्वांचा उत्कृष्ट स्रोत आहे. ज्यांना निरोगी मार्गाने वजन कमी करायचे आहे त्यांच्यासाठी हा एक आरोग्यदायी पर्याय आहे. या डाळीत पोटॅशियमचा चांगला स्रोत असतो. हृदय निरोगी ठेवण्यासाठी आणि रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी उपयोगी पडते. याशिवाय vitamin C, B six, B two, folic acid, calcium, zinc आणि मॅग्नेशियम मसूर डाळीमध्ये असतात. मसूर डाळीमध्ये फॉस्फरसचे प्रमाण अधिक असते. कॅल्शियम आपली हाडे तयार करण्यास मदत करते. तूर डाळ खाण्याचे फायदे. तूर डाळीचे सेवन केल्याने वाढते वजन नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करते. तूर डाळीमध्ये calcium, magnesium, potassium, sodium, manganese आणि प्रथिने हे सर्व घटक आढळतात. ते आपल्या आरोग्यासाठी महत्त्वाचे असतात. पचनसंस्था चांगली आणि निरोगी आरोग्यासाठी असणारे तंतुमय पदार्थ आहारात असणे गरजेचे आहे. तंतुमय पदार्थांसाठी आणि निरोगी आहारासाठी तुरीची डाळ चांगली असते. तुरीच्या डाळीमध्ये पोषक घटक जास्त प्रमाणात आहेत.
पावटे खाण्याचे फायदे. पावट्याचे सेवन केल्याने शरीरातील अनेक फायदे होतात. पोटदुखीपासून ते कानदुखीपर्यंत पावटा अनेक आजारांवर गुणकारी आहे. कॅल्शियमची ब आणि क जीवनसत्वांची कमतरता भरून काढण्यासाठी देखील पावटे गुणकारी आहेत. पावटा अत्यंत पाचक आहे. तसेच पावट्यात लोह, कॅल्शियम, फॉस्फरस, प्रथिने, आर्द्रता, तंतुमय पिष्टमय पदार्थ, ब आणि क जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते. काळे वाटाणे खाण्याचे फायदे. काळे वाटाणे खायला जेवढे चविष्ट आहेत तितकेच ते गुणकारी आहेत. काळ्या वाटाण्यांचे सेवन केल्याने हृदयाशी संबंधित समस्या किंवा तक्रारी दूर राहू शकतात. काळ्या वाटाण्यात अँटी इन्फ्लॅमेटरी तत्व आणि अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे हृदयाशी निगडीत आजार दूर ठेवण्यास याची खूप मदत होते. यात फायबर आणि अतिरिक्त फॅट कमी करण्याची क्षमता असते. त्यामुळे काळ्या वाटाण्याची आमटी किंवा भाजी यांचा आहारात समावेश केला तर वजन नियंत्रणात राहते. काळ्या वाटाण्यामुळे पचनक्रिया चांगली सुधारते. काळ्या वाटाण्यांमध्ये अँथोसायनिन नावाचे रसायन असते. हे रसायन डोळ्याचे आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी मदत करते. काबुली चणे खाण्याचे फायदे. काबुली चणा जितका खायला स्वादिष्ट आहे तितकाच तो पौष्टिक आहे. त्यात प्रथिने आणि व्हिटॅमिन बी सिक्स चांगल्या प्रमाणात असते. त्यामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम आणि फायबर देखील असतात, जे हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. यामध्ये असलेले पेशीचे आरोग्य सुधारण्यास मदत करतात. काबुली चणे शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी करण्यास उपयुक्त आहे. त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. काबुली चणे लोहाचा खूप चांगला स्रोत आहे. याच्या सेवनाने ॲनिमियाची समस्या होत नाही. शरीरात नवीन पेशी तयार करण्यास मदत करतात. काबुली चण्यात प्रोटीन आणि आयर्न मुबलक प्रमाणात असते, ज्यामुळे केस गळण्याच्या समस्येपासून सुटका मिळते. राजमा खाण्याचे फायदे. राजमा हा वनस्पती आधारित निरोगी पदार्थांपैकी एक प्रकार आहे. पांढरे, काळे, लाल, जांभळे, ठिपकेदार, पट्टेदार आणि पातळ असे प्रकारचे राजमा आहेत. ते वनस्पती आधारित प्रथिनांचे चांगले स्रोत आहेत, जे आपल्या पेशींसाठी आवश्यक पोषक आहेत. याशिवाय राजमामध्ये अनेक पोषक घटक असतात.
राजमाचे सेवन केल्याने वजन कमी होण्यास मदत होते, कारण त्यात फायबरचे प्रमाण चांगले असते. राजमामध्ये कार्बोहायड्रेट्स आणि फायबर चांगल्या प्रमाणात असतात. आपल्या शरीरात लाल रक्तपेशी निर्माण करण्यास मदत करते. शरीरातील हिमोग्लोबिन आणि रक्ताचे प्रमाण वाढवू शकतात. राजमामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात, जे प्रत्येक स्त्रीला निरोगी राहण्यासाठी आवश्यक असतात. राजमा रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. चवळी खाण्याचे फायदे. चवळी हा शाकाहारी लोकांसाठी प्रथिनांचा उत्तम स्रोत आहे. त्यात वनस्पती आधारित प्रथिने असतात. तसेच फायबर भरपूर प्रमाणात असल्याने वजन कमी करण्यास मदत होते. याशिवाय कोलेस्ट्रॉलची पातळी सुधारण्यासाठी चवळीचे सेवन करणे फायदेशीर आहे. चवळीमध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि प्रथिने चांगल्या प्रमाणात असतात, जे त्वचेचे आरोग्य सुधारतात. ॲनेमियाच्या उपचारात चवळीचा वापर फार पूर्वीपासून केला जात आहे. शरीरात लोहाच्या कमतरतेमुळे अशक्तपणा, पोटदुखी, थकवा यासारख्या समस्या कमी होऊ शकतात. मूग खाण्याचे फायदे. हिरव्या मुगांमध्ये पोषक तत्वे असतात, जे शरीरासाठी फायदेशीर असतात. शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी आणि चरबी कमी करण्यासाठी मोड आलेली कडधान्य खाण्याचा सल्ला दिला जातो. मोड आलेल्या हिरव्या मुगांमध्ये प्रथिने, कॅल्शियम, लोह आणि आहारातील फायबर तसेच व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स हे पोषक घटक असतात. नियमितपणे मोड आलेले हिरवे मूग खाल्ल्याने वजन कमी करण्यास मदत होते. मोड आलेले मूग उकडून खाल्ल्यास पचनक्रिया सुरळीत होते. बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. मोड आलेले हिरवे मूग खाल्ल्यास शरीरातील ऑक्सिजनची पातळी आणि लाल पेशी वाढतात. तसेच शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत होते. मटकी खाण्याचे फायदे. प्रोटीन्सने भरपूर असलेल्या मटकीचे सेवन करण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. आहारात मटकीचा आवर्जून समावेश केला जातो. मटकीचे सेवन केल्याने रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रणात राहते. मटकीमध्ये मोठ्या प्रमाणावर लोहाचं म्हणजेच आयरनचं समावेश होतो. मटकी खाल्ल्याने वजन कमी होते. मटकीमध्ये पुरेशा प्रमाणात कॅल्शियम देखील असते. हाडे मजबूत ठेवण्यासाठी फायदा होतो. मटकीमध्ये झिंकचेही प्रमाण अधिक असल्याने शरीरातील रोगप्रतिकारक क्षमता वाढते.
मटकीच्या सेवनामुळे शरीरातील कॅलरीज कमी होण्यास मदत मिळते. मटकीमधील व्हिटॅमिन बी मुळे आपल्या शरीरातील ऊर्जेची पातळी वाढवण्यास मदत मिळते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कडधान्य खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होतात ते पाहिलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. Thank you.